आम्ही इथलं काय आहे ते आढावा घेऊन पुढे जात होतो दक्षिणमध्ये. या ठिकाणी सन्माननीय balajikalyankar साहेब आले आणि आमची गाडी अडवली. गाडी अडवल्यानंतर म्हणले तुमचं काय काय दिल्या आणि जीवे मारण्याची धमकी दिली.
काय करणार आता? काय करणार?
आता रीतसर आम्ही कंप्लेंट करणार आहोत. विमानतळ पोलीस स्टेशनला कारवाई करणार.
कायद्यानं जे आहे ते कारवाई करणार.
कोणाचा प्रचार करत होते तुम्ही? कुठले आहात?
आम्ही शिवसेनेचा प्रचार करत होतो, धनुष्यबाणाचा.
हो. दुसरं कशा धमकी कशामुळे दिली त्यांना?
काय आहे की त्यांचं काय तेवढं माहीत नाही मला, पण अचानकच आले आणि त्यांनी बोलायला सुरुवात केली. असं 2-3 दिवसापासून फोनवर पण शिवा दिल्या होत्या एका दिवशी. आज परत साक्षात भेटून त्यांनी शिवा दिल्या.
काय म्हणून?
तर काही नाही, आमची पूर्ण टीम इथं हदगावची काम करत आहे पक्षासाठी. त्यांचं म्हणणं आहे की बाबा हे काम करणार आले, पक्षाच्या विरोधात कारवाई करायला, असं तसं त्यांनी मला म्हणू लागले होते. आम्ही पक्षाचंच काम करू लागलो होतो.
धमकी मिमकी नाही, पक्षाची माणसं पक्षाचं काम करावं म्हणून सांगितले, पक्षाचं काम करत नाही, अपक्षाचं पैसे वाटतात, प्रचार करतात. माझ्या मतदारसंघात येऊन बाहेरच्या मतदारसंघातला काय संबंध आहे, त्याच्या मतदारसंघात त्यांनी नाचावे, माझ्या मतदारसंघात माझा मतदारसंघाचा विषय आहे, त्याच्यामुळं मी म्हणलं बा पक्षाचं काम करा, असं कसं काम करायला तुम्ही पक्षाचं असं
तुम्ही जीवे मारण्याची धमकी दिली असा त्यांचा आरोप आहे, ते पोलीस ठाण्यात तक्रार करणार आहे.
करू दे ना, मी काय असं काही जीवा मारण्याची धमकी दिली नाही, रेकॉर्ड दाखवा.
इथं फिरू बी नाही असं त्या तुम्ही म्हणाले, असाही आरोप केला तो.
नाही नाही, फिरायचं काय आहे त्याचं, मग पक्षाचं काम करा ना.
दिसला तर बघा. ते म्हणत आहे की आम्ही पक्षाचं काम करतो, फक्त हे तुम्ही शिवसेनेत आम्ही
कोणत्या पक्षाचं काम करायचं? देवावर हात ठेवा म्हणा, देवावर हात ठेवा, ज्याला दैवत मानतात त्याला देवावर हात ठेवून म्हणावं आम्ही पक्षाचं काम करावं.
ते अपक्षाचं काम करायचं.
मी अपक्षाचं काम करायला.